MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सरत्या वर्षाला निरोप देताना राजमाता मा जिजाऊंच्या चरणी तर नववर्षाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष विकास पासलकर आणि मावळे नतमस्तक झाले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत दत्तात्रय पासलकर, जितेंद्र साळुंखे, दिलीपराव तुपे, बाळासाहेब पोळ, संतोष देशमुख, ज्ञानेश्वर शिंदे, शंकर इंगळे, सूर्याजीराव जगदाळे, डॉक्टर महेश माने, संतोष कापसे आदी मान्यवर उपस्थित होते. रविवार 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी हे दिवस चंगळवादाकडे झुकलेली युवा पिढी नानाविध प्रकारे साजरे करते, परंतु या तरुणाईला आदर्श घालून देणारी कृती माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख हे मागील 10 वर्षांपासून करत आहेत. तरुणाईला प्रेरणा मिळावी हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यावर्षी 31 डिसेंबरच्या रात्री रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावातील मा जिजाऊंच्या समाधीस्थळाची स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर दीपोत्सव साजरा करून सरत्या वर्षाला निरोप देण्यात आला. नववर्षाच्या सुरुवातीला मा जिजाऊंना वंदन करून रायगडाकडे कूच करण्यात आली. रायगडावरील राजसदरेवर सुशोभीकरण छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. या ठिकाणी प्रभाकर देशमुख आणि विकास पासलकर यांनी मनोगत व्यक्त केले. तिथून पुढे सर्वांनी श्री जगदीश्वराचे दर्शन घेतले. छत्रपतींच्या समाधीचे दर्शन घेताना सर्वजण भावुक झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांकडून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन सर्वच जण गडावरून खाली उतरले. यावेळी माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख मान चौफेरशी बोलताना म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन तरुणाईने वाटचाल करण्याची आज नितांत आवश्यकता आहे. अत्यंत कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीत कोणत्याही संकटाला धीरोदात्तपणे सामोरे जाऊन त्यावर मात कशी करायची हे गुण महाराजांकडून घेण्याची गरज आहे. हे तीर्थक्षेत्र आणि प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी मुलांना घेऊन आलं पाहिजे. वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनात महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.